नमस्कार. आज आपण अशा एका घटनेबद्दल बोलणार आहोत जिने खरोखरच संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून सोडलं होतं. ही कहाणी आहे बारामतीमध्ये झालेल्या त्या अत्यंत दुःखद विमान अपघाताची.
ही केवळ एक बातमी नाहीये, तर ज्यांनी हा सगळा थरार स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला त्यांच्या आठवणी आहेत. त्यांच्याच शब्दांमधून आपण ही संपूर्ण घटना समजून घेणार आहोत.
चला तर मग या धक्कादायक घटनेच्या मूळ तथ्यांपासून सुरुवात करूया. नेमकं काय घडलं होतं? ही दुर्घटना फक्त एका विमानाची नव्हती, तर यात महाराष्ट्राचे एक मोठे नेते, तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार प्रवास करत होते आणि ते निघाले होते एक महत्त्वाच्या निवडणूक प्रचाराच्या कामासाठी. ही सकाळी साधारण 8:45च्या सुमारास, ज्यावेळी पवार त्यांच्या निवडणूक प्रचाराच्या दिवसाची सुरुवात करणार होते. पण त्या शेवटच्या काही क्षणांमध्ये असं नेमकं काय घडलं की हा अपघात झाला? ज्यांनी हे पाहिलं ते काय सांगतात?
सगळ्यात महत्त्वाची माहिती आपल्याला मिळते ती तिथल्या स्थानिक रहिवाशांकडून, ज्यांच्या डोळ्यांदेखत हा सगळा प्रसंग घडला.
तिथल्या लोकांच्या सांगण्यानुसार विमानाने पहिल्यांदा एक सामान्य चक्कर मारली, पण जेव्हा ते दुसऱ्यांदा परत आलं तेव्हा ते खूपच जास्त खाली आलं होतं. जणू काहीतरी बिघडलंय हे स्पष्ट जाणवत होतं. अनेकांच्या साक्षींवरून जी ही वेळरेषा तयार होते ती आपल्याला दाखवते की कसं एका सामान्य वाटणाऱ्या उड्डाणाचं काही क्षणांमध्येच एका भीषण दुर्घटनेत रूपांतर झालं.
विमान जमिनीवर आदळताच एक प्रचंड मोठा स्फोट झाला आणि त्यानंतर जे सुरू झालं तो होता वाचवण्याचा एक हताश प्रयत्न.
आगीच्या ज्वाळा आणि धुराचे लोट दूरपर्यंत दिसत होते. विमानाचे तुकडे तर जवळच्या घरांच्या मागे जाऊन पडले होते. यावरूनच कल्पना येते की हा अपघात किती भयंकर होता.
आणि हे खरोखरच त्या स्थानिक गावकऱ्यांचं धाडस दाखवतं, जे कुठलाही विचार न करता धोका पत्करून मदतीसाठी त्या आगीच्या दिशेने धावले.
त्यांनी आपल्या जीवाची पर्वा केली नाही, मदतीचा खूप प्रयत्न केला, पण त्या आगीच्या प्रचंड लोळांपुढे त्यांचे प्रयत्न खरंच अपुरे पडले.
ही बातमी अक्षरशः वाऱ्यासारखी पसरली आणि अपघातस्थळी दुःखाचा डोंगर कोसळला. लोकांच्या मनात फक्त एकच भावना होती, हळहळ.
बचाव पथक जेव्हा पोचलं तेव्हा त्यांच्यासमोर एक खूप मोठं आव्हान होतं. मृतदेहांची ओळख पटवणं जवळजवळ अशक्य झालं होतं.
पण अशाही स्थितीत त्यांच्या काही वैयक्तिक वस्तूंवरून, म्हणजे त्यांच्या गॉगल आणि घड्याळावरून त्यांची ओळख पटली. तो क्षण तिथे असलेल्या प्रत्येकासाठी अत्यंत हृदयद्रावक होता.
ही घटना म्हणजे फक्त एका नेत्याचा मृत्यू नव्हता, समाजामध्ये एक अशी पोकळी निर्माण करून गेली जी कदाचित कधीच भरून निघणार नाही. या मोठ्या धक्क्यातून सावरायला त्या समाजाला किती वेळ लागेल हे सांगणं खरंच खूप कठीण आहे.